साधारणपणे वरळी मतदारसंघामध्ये लोकसभेपासून विधानसभेपर्यंत 16,043 लोकांची वाढ झाली. 19,333 मतदार हे गडबडीतले आहेत. हे एक जबरदस्त उदाहरण आहे, जे साधारणपणे लोकसभेमध्ये ही व्यक्ती नरहरी कुलकर्णी डिलीटेड होती. का डिलीटेड होती? कारण मृत झाली, डेड झालंय असं त्यांनी सांगितलं. हीच व्यक्ती यांनी पुनर्जन्म घेतला सेम नावानी आणि मतदान केलं येऊन विधानसभेमध्ये. बरं, आम्ही ह्यांच्या घरी गेलो, चेक करायला गेलो, साधारणपणे खरोखर आहेत नाही आहेत काय, कारण हे ई दिसलं की डेड आहे, पण ही मतदार यादी बदललेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इपिक नंबर हा वेगळा वेगळा झालेला आहे, म्हणजे पुन्हा एकदा ह्यांचं कोणीतरी रजिस्ट्रेशन नव्याने केलेलं आहे. ह्यांचं नाव काय? गिरीश गजानन म्हात्रे. वडील कोण आहेत? भानजी पटेल. चांगलं आहे, म्हणजे कोणीतरी आपल्या राज्यात गुजरातमधून येऊन मराठी झालं, चांगलं आहे. आता ह्यांचं नाव आहे काय? डिओडाप रामवंदन यादव आणि वडिलांचं नाव आहे सहुदेव वाघमारे. 100 वर्षाहून जास्ती जगणारे वरळीमध्ये 113 मतदार आहेत. हे 95 म्हणजे 5 वर्षाचा मी होतो तेव्हा हे गेलेत. आता मी 35 वर्षाचं असताना निवडणूक लढलो तर यादीत आलेले आहे. अशी यादी ही निवडणूक आयोगाने आपल्या महाराष्ट्रात आणली आणि मतदान करून घेतलेलं आहे. असं हे बोगस सरकार आपल्या डोक्यावर बसलंय.